मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी रत्नागिरी येथे लांजा येथील मुख्य बाजारपेठेपासून अवघ्या 6 किलोमीटरच्या अंतरावरती 69 गुंठ्याची सुंदर जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला किंवा फार्मर सर्टिफिकेट असणे गरजेचे असते. असे सर्टिफिकेट आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. तुम्ही कोकणामध्ये घर बांधण्यासाठी, शेती आणि फळबागा लागवडीसाठी जागा शोधत असाल तर आजचा हा व्हिडिओ नक्की पहा. ही जागा प्लेन प्लॉट आहे. या जागेला रोड आहे आणि हा रोड ग्रामपंचायतीच्या नोंदीवरती आहे. ही जागा वर्ग 1ची असून या जागेमध्ये लाईटीचे पोल आलेले आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे ही जागा वाडी वस्तीच्या बाजूला आहे. जवळपास वाडी वस्ती असल्यामुळे येथे तुम्ही घर बांधू शकता, फळबागा लागवड आणि शेती करू शकता. तुम्हाला इथे ग्रामपंचायतीचे पाणी उपलब्ध आहे. हा पूर्णपणे लाल मातीचा प्लॉट आहे. या जागेपासून जवळचे रेल्वे स्टेशन आडवली हे फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे. लांजा बाजारपेठ 15 मिनिटाच्या अंतरावरती. लांजा बाजारपेठ येथे तुम्हाला घरगुती सामान आणि इतर साहित्य सहज उपलब्ध होते. तुम्ही मुंबई पुण्याहून इथे येणार असाल तर 6 ते 7 तासाचे अंतर आहे. कोल्हापूर आणि सांगलीवरून येण्यासाठी 2.5 ते 3 तासाचे अंतर आहे. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.